गर्जना.
दिनांक 28/12/2023 तळवाडे भामेर सटाणा येथील ग्रामपंचायत व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव साहेब यांच्या वतीने आयोजित नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यामध्ये वाहन चालवताना कोणती काळजी घ्यायची व वाहन चालवण्याचा परवाना का आणि किती महत्त्वाचा आहे या विषयावर माननीय श्री विनोद जाधव साहेब, जायखेडा पोलीस अधिकारी API माननीय श्री शिरसाठ साहेब, नामपूर आउटपोस्टचे PSI Rasad साहेब तसेच सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री भवाड साहेब यांनी उपयुक्त अशी माहिती दिली. ग्रामपंचायत सरपंच श्री दिनेश गायकवाड, गावकरी व नामपूर मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक समाधान झगडे यांनी कार्यक्रमाला सहकार्य केले. सर्व वाहन चालकांना मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप DI care hospital Malegaon यांचे सौजन्याने हा कार्यक्रम संपन्न झाला. Garjana news, Vaman Shinde, Talwade.
Driver गाडी चालवतो, त्याला असं वाटतं की माझ्या नेत्रात काही फरक नाही किंवा त्रुटी नाही आहे, नंबर नाही आहे. पण ज्यावेळेस चेक होतं त्याला कळतं की अरे ह्या कारणामुळे मला लांबचं दिसत नव्हतं किंवा जवळचं दिसत नव्हतं. मग अशा वेळेस रात्री अपघात होतात. आणि भरपूर वेळेस असं निदर्शनास येतं की रोडवर चालवत असताना वाहन आपण वाहतुकीचे नियम पाळत नाही. उदाहरणार्थ आपण वळण्याच्या वेळेस आपण इंडिकेटरचा वापर करत नाही. इंडिकेटर बंद असतील तर भरपूर जणांना हँड सिग्नल माहिती नसतात. हँड सिग्नल उदाहरणार्थ आज वेळ भेटला तर मी सगळ्यांना त्याची ओळख करून देतो. ज्यावेळेस आपण उजव्या साईडला वळतो त्यावेळेस प्लेनली आपण हात काढतो. डाव्या साईडला वळतो तो आपण 3 वेळेस बॉलिंग करतो, 1, 2 आणि 3. जेवढे काही हाताचे इशारे दिले जातात ते सगळे उजव्या हाताने दिले जातात. त्यामागचं कारण असं आहे, तुम्ही टू व्हीलरमध्ये असाल तर हा हात काढला तर दिसेल पाठीमागच्याला. आता फोर व्हीलर चालवतायत त्यावेळेस तुम्ही जर डावा हात काढला तर पाठीमागच्याला दिसेल का चालकाला?
आता एवढं सांगितलं की 1.5 लाख लोक भारतातले, म्हणजे देशातले 1.5 लाख आणि महाराष्ट्रातले 12,000 लोक मृत्युमुखी पडतात. आपण यांचा कधीच विचार करत नाही. कधी कधी असं वाटतं की आपण आपल्या संवेदना किती बोथट झालेल्या आहेत. आपल्याला काहीच वाटत नाही आता अपघाताचं. एखादी सुनामी येते, त्या सुनामीमध्ये साधारण 400-500 जण जातात, त्यांचा मृत्यू होतो. एखादी कोरोनाची लाट येते, कोरोनामध्ये जास्तीत जास्त किती 10-15 हजार लोकांचा मृत्यू झालेला आहे कोरोनाच्या लाटेमध्ये, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या असं जर समजलं. पण त्याच्यापेक्षाही मोठी लाट ही अपघाताची आहे. आणि ह्या अपघातामध्ये आपण विचार नाही करत, कारण हे एक स्लो पॉयझनिंग आहे. स्लो पॉयझन म्हणजे